नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे चिक्कूचं juice. सर्वप्रथम मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तीन नग चिक्कू घेतलेले आहेत, वरून साल काढून घेतलेले आहेत आणि बिया काढून घेतलेल्या आहेत. तीन नग चिक्कू आहे, आपण मिक्सरच्या भांडीमध्ये घालूया. काजू घेऊया आपण चार पाच आणि बदाम घ्यायचे चार पाच, याच्यामध्ये घालून घेऊया. चवीनुसार साखर घालायचं आहे. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. चार पाच नग विलायची पावडर घ्यायचं आहे. थंडगार दूध घेतलेलं आहे, एक ते दीड ग्लास घ्यायचा आहे. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तयार झालेलं आहे चिक्कूचं juice. चिक्कूच्या ज्यूसची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.